सातारच्या विनय कुलकर्णी यांनी झारखंडला जाऊन भाजलेल्या महिलेचे प्राण वाचवले आहेत. गुरुवारी रात्री तासगाव येथील बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर्सचे महाराष्ट्राचे विक्रम यादव यांना झारखंड येथून दोन हजार किलोमीटरवरून एक बॉम्बे या रक्तगटाची मागणी आली होती. ही बातमी त्यांनी त्यांच्या ब्लड डोनर्सच्या ग्रुपवर पसरवली. बातमी वाचताच ग्रुपमधील सातारा येथील एक सेवाभावी तरुण विनय कुलकर्णी यांनी हातातले काम सोडून हा तरुण झारखंडला निघाला. रक्तदानासाठी तब्बल छत्तीस तास ट्रेनने प्रवास करीत त्याने रविवारी रांची गाठली. त्यांच्याजवळ फक्त गरजूचे नाव आणि फोन नंबर होता. फारी लागून राहणारं वेस्ट सिंहभूम झारखंड. पेशंट भाजले असल्यामुळे महिलेची परिस्थिती अतिशय नाजूक होती. बॉम्बे रक्तगट हा दुर्मिळ रक्तगट असलेल्या या महिलेला रक्ताची अत्यंत गरज होती. विनयने रविवारी रात्री Rajendra Institute of Medical Science Ranchi Jharkhand या हॉस्पिटलमध्ये जाऊन रक्तदान केले. विवाहित असलेल्या विनयने वेळ काळ न बघता लगेच आपला प्रवास सुरू केला व रक्तदान करून त्या महिलेचे प्राण वाचवले आहेत.